अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नरक चतुर्थी आहे उद्या. नरक चतुर्थी दिवशी अभंग स्नान आपण करत असतो. अभंग स्नान म्हणजे काय, आंघोळ म्हणजे काय, आपण महाराजांना अभंग स्नान कसं करायचं आणि नरकासूर जो राक्षस होता, मग आपल्यावर नरक पडू नये त्याच्यामुळे अभंग स्नान सकाळी किती वाजता करायचं, त्याच्यासोबत पितृतर्पण, पितरांसाठी जे तर्पण आहे ते कसं करायचं, ज्यांना वडील जिवंत आहेत त्यांनी कसं करायचं, ज्यांना वडील नाही त्यांनी तर्पण कसं करायचं, याच्याबद्दल पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आंघोळ हा शब्द असा आहे, आंघोळ म्हणजे काय, कोणी जर वारला असेल त्याच्यानंतर आपण आंघोळ करत असतो. आणि स्नान रोज आपण जे करतो त्याला स्नान म्हणतात. आंघोळ कधी म्हणत असता, जेव्हा कोणी वारला असेल तेव्हा आंघोळ म्हणत असता, हे लक्षात ठेवा. आपली संस्कृती आहे हिंदू संस्कृती. रोज आपण जे स्नान करतो ते स्नान, आणि दिवाळीच्या वेळेस किंवा पाडव्याच्या स्नान करतो ते अभंग स्नान, याच्यामध्ये फरक आहे, लक्षात ठेवा. म्हणून आजपासून सगळ्यांनी स्नान म्हणावं. आंघोळ कधी करत असता, कोणी वारला असेल, दूषित असेल, काही गोष्टी असेल तेव्हा आंघोळ करत असता, म्हणून आंघोळ म्हणायची नाही कधी, लक्षात ठेवा. आपण गंगा स्नान म्हणतो, तीर्थ स्नान म्हणतो, म्हणून उद्या अभंग स्नान आहे. सगळ्यात पहिले उद्या महाराजांना उठणं लावायचं छानपैकी. प्रत्येकाच्या घरामध्ये मूर्ती असेल, फोटो असेल, महाराजांना उठणं लावून महाराजांना छानपैकी अभंग स्नान घालावं, अभिषेक करावा, महाराजांना उठणं लावावं श्री स्वामी समर्थ महाराजांना, किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना. खूप ठिकाणी गुरूंना अभंग स्नान घालता, आंघोळ घालता आणि महाराजांना छानपैकी तेल लावायचं, छानपैकी महाराजांचा स्त्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करायचा. हे कधी करायचं? आता महिलांना, महिला असेल, माता भगिनी असेल, त्यांना कोणी अभंग स्नान घालतं का? नाही घालत. आपल्या मुली असेल, मुलींना तरी अभंग स्नान घालावं. मुलगा मुलगी हे सगळे सारखे. उद्या सकाळी सूर्योदय व्हायच्या अगोदर, नरकासुरचे पडू नये म्हणून सूर्योदय व्हायच्या अगोदरच आपण स्नान करावं. स्नान करायचं सगळ्यांनी. आपण जेव्हा महिला माता भगिनी त्यांनी सकाळी उठून स्नान केल्यानंतर सगळ्यात पहिले महाराजांची मूर्ती घ्यावी. महाराजांच्या मूर्तीला आपण तेल असेल, महाराजांना पण आपण महाराजांच्या हाताला पोटाला आपण स्नान घालावं, उटणं लावावं महाराजांना पण, महाराजांच्या चेहऱ्याला उटणं लावावं. प्रत्येकाने घरातल्या सगळ्या महाराजांची मूर्ती असेल ना त्याला सगळ्याला उटणं लावायचं, लक्षात ठेवा. नंतर मग आपल्या घरातले जे सगळे लोक असेल त्या सगळ्यांना उटणं लावून स्नान घालून स्नान घालावं. हे केल्यानंतर आपण काय करायचं, मग पितृतर्पण करायचं. पितृतर्पण करायचं. पितृतर्पण करताना काय करायचं, सगळ्यात पहिले ज्यांना वडील नाही त्यांनी दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं. हे सकाळच्या वेळेस करून घ्यायचं. जेव्हा आपण पितरांना तर्पण करतो, फक्त 12 नावं म्हणायची, आपण दुसरं काहीच नाही. जेव्हा वडिलांना आपण पितरांना जेव्हा तर्पण करतो तेव्हा दक्षिण दिशेकडे तोंड करून बसावं, न खाता पिता पितृतर्पण करावं. तुम्ही म्हणणार मग आम्ही स्नान केलं मग फराळ करतो मग तर्पण करतो, नाही. नरक चतुर्थीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करावं, अभ्यंग स्नान करायचं. स्नान झाल्यानंतर आपली नित्य सेवा करावी, नंतर तर्पण करायचं. लक्षात ठेवा, तर्पण उद्या जमलं तर आपण लाईव्ह घेऊया, नाही तर आपण आपल्या घरी तर्पण प्रत्येकाने करावं. उद्या अमावस्या आहे, हिरण्यदान अवश्य करावं, त्याच्याबद्दल पण मी माहिती सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण तर्पण करताना ज्यांना प्रत्येक कसं असतं, आपण काय करायचं, या दिवशी स्वतःच्या घरामध्ये तर्पण करायचंय ना, तर स्वतःच्या घरामध्ये किंवा किरायाच्या घरात राहत असेल त्या जागी दक्षिण दिशेला 14 दिवे लावायचे. हे सकाळीच करायचं आहे. तुम्ही म्हणणार जेवण करून नाही चालणार, 14 दिवे लावायचे आहे. किंवा जवळ पिंपळाचं झाड असेल तिथं 14 दिवे लावा. या दिवशी ज्यांचे वडील जिवंत आहे, लक्षात ठेवा, ज्यांचे वडील जिवंत आहे त्यांनी शुद्ध पाणी, गंध, अक्षदा, तुळशीपत्र यांनी तर्पण करायचं. ज्यांचे वडील जिवंत आहे त्यांनी पाणी, गंध, अक्षदा, तुळशीपत्र यम तर्पण करायचे. आणि ज्यांचे वडील जिवंत नाही त्यांनी शुद्ध पाणी, तीळ, काळे तीळ घेतले चालता, तीळ, गंध एकत्र करून यम तर्पण करावे. हे केल्याने अपमृत्यू घडत नाही, अपमृत्यू घडत नाही. ज्यांचे वडील जिवंत त्यांनी काय करायचं, पाणी, गंधाक्षदा, तुळशीपत्र, बस 3 वस्तू. आणि ज्यांचे वडील नाही त्यांनी काळे तीळ, गंध तर्पण करायचं. तर्पण करताना पाणी हातामध्ये घ्यायचं सगळं आणि डाव्या आपण अंगठ्या आहे, अंगठ्याने खाली सोडायचं. महिलांनी पण तर्पण करू शकता, महिला असेल, पुरुष असेल, मुलगा असेल, मुलगी, सगळेजण तर्पण करू शकता. प्रॉपर्टी घेताना सगळेजण घेता आणि तर्पण करताना काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? मुलगी मुलगी असावी असं काही नाही. आई वडिलांनी सगळ्यांना जन्म दिलेला आहे, लक्षात ठेवा. ती मुलगा असो मुलगी असो, भेदभाव नाही येतो, लक्षात ठेवा. मग मुलगी असेल दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं. आपल्या पित्र असेल, पित्रांना त्या दिवशी तुम्ही हार आणा, काय प्रॉब्लेम आहे दिवाळीच्या वेळेस हार आणायचा पित्रांना. ते करताना तर्पण करताना हातामध्ये पाणी घ्यायचं आणि ज्यांचे वडील जिवंत आहेत त्यांनी काय करायचं, गंधाक्षदा तुळशीपत्र हातामध्ये घ्यायचं. ज्यांचे वडील जिवंत नाही त्यांनी काळे तीळ घ्यायचे आणि गंध घ्यायचे, एकत्र करून यमतर्पण करायचं. सगळ्यात पहिले हातामध्ये पाणी घेऊन खाली सोडायचं. सगळ्यात पहिले मंत्र जो म्हणायचा तो यम तर्पयामी, पाणी सोडून द्यायचं. परत एकदा पाणी घ्यायचं, धर्मराज तर्पयामी. तिसऱ्या वेळेस मृत्यू तर्पयामी. चौथं अंतक तर्पयामी. पाचवं व्यवस्थ तर्पयामी. सहावं काल तर्पयामी. सातवं सर्वभूत क्षयकार तर्पयामी. आठवं औदुंबर तर्पयामी. नववं दिग्न तर्पयामी. दहावं नील तर्पयामी. अकरावं परमेष्टाम तर्पयामी. बारावं वृकोदर तर्पयामी. तेरावं चित्र तर्पयामी. चौदावं चित्रगुप्त तर्पयामी. असं पाणी खाली डिशमध्ये सोडून द्यायचं. आणि नंतर सगळ्यात नंतर काय करायचं, हातामध्ये परत ज्यांना वडील जिवंत नाही त्यांनी काळे तीळ घ्या, काळे तीळ गंध घ्या. ज्यांना वडील जिवंत आहे त्यांनी तुळशीपत्र घ्या, गंधाक्षदा फुल घ्या. त्यांनी म्हणायचं सर्वभ्यो पितृभ्यो स्वदानम स्वदा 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 तर्पयामी. हे असं प्रत्येकाने एकदा करावं. आता हे केल्यानंतर काय करायचं, हे आपण पितरांना करत असतो, बरोबर. हे केल्यानंतर ते जे पाणी, ते पाणी झाडाला किंवा याला टाकून द्यायचं. नंतर तोंड हातपाय धुवून घ्यायचे, शुद्ध व्हायचं. तोंड हातपाय नंतर धुवून घ्यायचे. नंतर जे पितरांना आपले पित्र जे ज्ञात अज्ञात पित्र असेल त्यांना क्षमा मागायची, त्यांचे दर्शन घ्यायचं. हे पितृतर्पण प्रत्येक अमावस्याला, प्रत्येक अमावस्याला आपण करायला पाहिजे. नरक चतुर्थी असेल त्या दिवशी आपण करायला पाहिजे. यांनी आपल्याला अपमृत्यू घडत नाही. हे केल्यानंतर ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यावे. दीपावलीचा सण आहे, तुम्ही ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र असेल ते हिरण्यदान करायचं. हिरण्यदान करताना हातामध्ये पाणी घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं. गोत्र माहित नसेल काश्यप गोत्र म्हणायचं. आणि पितरांच्या सर्व पितरांच्या नावाने पितरांना हिरण्यदान करायचं. हिरण्यदानामध्ये काय करू शकता तुम्ही, तुम्ही दूध पेढे असेल, शिदा असेल, शिदामध्ये आपण सप्तधान्य असेल ते 1.25 किलो असेल त्याप्रमाणे वस्त्र असेल, दान दक्षिणा असेल ते ब्राह्मणाला तुम्ही दान द्यावं. आपल्या आजूबाजूला जे ब्राह्मण असेल त्यांना द्या, किंवा कोणाला ब्राह्मण भेटत नसेल तुम्ही माझा नंबर देईल, त्या नंबरवर तुम्ही ऑनलाईन दक्षिणा आहे ती पाठवू शकता. दीपावलीचा सण आहे, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही जे दक्षिणा आहे ती पाठवू शकता. त्याचं आता खूप जण म्हणतात मग काय करतात तसं, हे जे दक्षिणा सगळेजण पाठवतात ते आपण गाणगापूर किंवा महादेवाच्या तिथे आपण भंडारा करत असतो, त्यासाठी आपण वापरतो. प्रत्येकाने हिरण्यदान उद्या करावं. उद्या आणि परवा 2 दिवस आहे. तर्पण प्रत्येकाने करावं, मुलगी असेल मुलगा असेल कोणी असेल. तर्पणची लिस्ट मी लिंकवर स्क्रीनवर टाकून देईल. प्रत्येकाने तर्पण शांततेत करावं. तर्पण करताना शक्यतो पांढरे कपडे घाला, सवयामध्ये तर्पण करा आणि तर्पण केल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी तुम्ही करू शकता, हे लक्षात ठेवा. 14 जे दिवे लावायचे आपल्याला ते पिंपळाच्या झाडाजवळ लावा, किंवा एक दिवा जरी एक दिवा जमलं तर एक दिवा जरी पिंपळाच्या झाडाजवळ लावा, एक दिवा विहिरीजवळ, पाण्याजवळ, याच्याजवळ लावा. आणि उद्या अमावस्या आहे तर उद्या काय करायचं, आपलं उंबरा असेल उंबरा हळदीने लेपन करायचं. हळदीने लेपन केल्यानंतर हळदीने लेपन करायचं, उंबरा हळदीने लेपन केल्यानंतर त्याच्यावरती आपण काय करायचं, हे संध्याकाळी पण करू शकता. पंती घ्या, त्याच्यात तांदूळ टाका, कापूर लावा. उद्या हे प्रत्येकाने करावं. लक्ष्मीपूजन 21 तारखेला आहे, त्याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघावा. साधा सोपा लक्ष्मीपूजन करायचं. उद्या तुमच्या घरी जर ब्राह्मण जर आले त्यांचं पाद्यपूजन करा, ब्राह्मणाची पण पूजा तुमच्याकडून होईल. घरी आले ब्राह्मण त्यांचं पाद्यपूजन करा, त्यांना गंधाक्षता फुल लावा, त्यांना शिदा असेल, दान असेल, वस्त्र असेल ते द्या आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा, हे लक्षात ठेवा. कसं आहे, सण वार ह्या दिवशी ब्राह्मणाचा आशीर्वाद घेतलेले चांगले असतात. अभंग स्नान खूप जण आपल्या गुरूंना पण लावत असतात. आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, महाराजांना पण उटणं लावायचं, महाराजांना पण आपण तेल असेल लावा आणि महाराजांची पण आपण अभिषेक करायचा, श्री सुक्त पुरुष सुक्त अभिषेक करावा. छानपैकी दीपावलीचा सण सगळ्यांनी साजरी करावा. सगळ्या सेवेकरी ताई माता भगिनींना माझ्याकडून दीपावलीच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांना आयु, आरोग्य, ऐश्वर, तुमच्याकडून सेवा जास्तीत जास्त हो हीच मी महाराजांच्या प्रार्थना करतो, दत्त महाराजांच्या प्रार्थना करतो. आणि सगळ्यांनी मनापासून सेवा करावी. दीपावलीच्या सणामध्ये आपल्या लहान मुलांना जपा, लहान मुलांना एकटं सोडायचं नाही, लहान मुलांना एकटं सोडायचं नाही, एकटे फटाके द्यायचे नाही, लहान मुलांना जपा. सगळ्या सेवेकरी ताई दादांना शुभ आशीर्वाद दीपावलीच्या. अशीच सेवा करावी आणि महाराजांचं नामस्मरण जास्त करावं. आपल्या जवळपास कोणते मंदिर असेल जिथं दिवा नसेल तिथं दिवा लावावा, हे लक्षात ठेवा. या पद्धतीने प्रत्येकाने करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.